जे सोलापूर महानगरपालिकेचे इलेक्शन लागल्यामुळं आपण जे काल फॉर्म भरायचा होता त्याच्यामध्ये जे काही सावळा गोंधळ झाला ते तुम्ही सर्व सोलापूरकरांनी बघितलंय. आज सोलापूर शहराच्या सर्व प्रमुख नेत्यांनी एकत्रित येऊन सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी बोलून खासदार प्रणितीताई शिंदे असतील, शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब असतील, माकपचे आडम मास्तर साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते, यांच्या सगळ्या नेत्यांशी चर्चा करून आपण महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकारी आयुक्त यांच्याकडे पिटिशन दाखल करण्याकरता अर्ज केलेला आहे. त्याची कॉपी देण्याकरता आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आलो होतो. तुम्ही बघितलंय काल जे काय प्रकार सोलापुरात झालेला आहे, तीन वाजून अठरा मिनिटानंतर या खिडकीतून कागदपत्र दिलेत असं लेखी एका चार नंबर मर मरोड म्हणून जे काही अधिकारी आहेत त्यांनी आरोनी सांगितलंय की खिडकीतून कागदपत्र दिलेले आहेत, पण ते कागदपत्र काय आहेत हे आम्हाला आता नीट सांगता येत नाही. एकीकडे तुम्ही सांगता की तीन नंतर काही स्वीकारलं जाणार नाही, पण ऑन रेकॉर्ड तरी सांगितलंय की काहीतरी खिडकीतनं आलं, पण ते कागदपत्र बी फॉर्म होतेच का हे मला सांगता येणार नाही. म्हणजे कसलं काय पद्धतीनं ह्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे इलेक्शन आहे हे अशा पद्धतीनं जर चालणार असेल तर माझी विनंती आहे, इलेक्शनच घेऊ नका. तुमच्या चमच्यांना डायरेक्ट तिकीट आहे निवड लिहून आले म्हणून डिक्लेअर तरी करून टाका. ही लोकशाहीची हत्या होणार आहे का काय, अशा पद्धतीचा कारभार चालू आहे. या सोलापूर शहराचा विकास करण्याकरता युवक रात्र दिवस काम करतात, त्यांना या महापालिकेत काम करण्याची संधी मिळावी यासाठी सर्वच पक्षाचे अजून कित्येक लोक आहेत की या प्रक्रियेत या सगळ्या गोष्टींमुळे पडत नाहीत की कुठे जर आम्ही या प्रक्रियेत असं चाललं असेल तर टिकणार नाही. मग आपण आयुक्तांना आम्ही आता हेच निवेदन केलं की आपण या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे काही सीसीटीव्ही फुटेज आहेत ते आम्हाला मिळावेत, त्याचे सुद्धा आम्हाला उत्तर दिलं जात नाहीत. आम्ही सांगितलं की चार नंबर आणि पाच नंबरमध्ये पूर्ण रेकॉर्डिंग आम्हाला द्या, लेखी पत्र देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला रेकॉर्डिंग देत नाहीत. रेकॉर्डिंगमध्ये जर छेडछाड झालेलीच आहे, पण मान्य केलेल्या कागदात सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई करायला तयार नाही. आज आम्ही मुख्य सचिवांकडे आसिमजी सरवदे साहेब, जे तुम्हाला माहित आहे की खूप मोठे नामवंत वकील आहेत, यांच्या माध्यमातून पिटिशन दाखल केलेलं आहे महाराष्ट्र राज्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे.